विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय लढाई महत्त्वाची असणार आहे. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या या विभागात राजकीय संघर्ष उडणार आहे. राज्यव्यापी सकाळ-साम सर्वेमध्ये काय निष्कर्ष समोर आलाय ते पाहूया या खास रिपोर्टमधून. पश्चिम महाराष्ट्रात अस्तित्वाची लढाई, दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा आमने सामने. सकाळ-साम सर्वेचे निष्कर्ष झोप उडवणारे. सहकार क्षेत्र आणि वाढतं शहरीकरण यांचा मिलाप असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महायुतीच्या दिग्गज उमेदवारांना पराभवाची धूळ चारली. पुणे, सातारा आणि अहमदनगर जिल्ह्यातील सात लोकसभा मतदारसंघांपैकी महाविकास आघाडीनं चार मतदारसंघात विजयाची पताका फडकावली आहे. महायुतीला तीन जागांवरच समाधान मानावं लागलं. लोकसभेतील वातावरण आजही कायम असल्याचं सकाळच्या सर्वेक्षणात स्पष्ट झालंय. कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या दक्षिण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचाच वरचष्मा राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात कोणत्या आघाडीला किती जागा आहेत ते पाहूयात. महायुतीला सत्तावीस, महाविकास आघाडीला चाळीस, इतर तीन. सकाळ-साम सर्वेत पश्चिम महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा आहेत ते पाहूया. भाजप चौदा, शिवसेना शिंदे गट पाच, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आठ, काँग्रेसला पंधरा, शिवसेना ठाकरे गटाला तीन आणि सर्वाधिक बावीस जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आहेत. विधानसभेला दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा आमने सामने येणार आहेत. या तुल्यबळ मुकाबल्यात अजित पवारांपुढे आमदारांची संख्या कायम राखण्याचं खडतर आव्हान आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्ह्यात सर्वाधिक नऊ आमदार आहेत, नगरमध्ये दोन आणि साताऱ्यात दोन आमदार आहेत. सकाळच्या सर्वेक्षणात तब्बल पंचवीस टक्के मतदारांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पसंती दिली आहे. शरद पवार यांना असलेली सहानुभूती आणि लोकप्रियता कायम असल्याचं हे द्योतक आहे. आता पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसची राजकीय ताकद पाहूया. काँग्रेसकडे एकूण बारा आमदार आहेत. त्यामध्ये पुणे जिल्ह्यात तीन, नगर जिल्ह्यात तीन, साताऱ्यात एक, कोल्हापुरात चार, सांगलीमध्ये एक आणि सोलापुरात एकही आमदार नाही, कारण प्रणिती शिंदे खासदार झाल्यामुळे त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय. काँग्रेस पक्षाकडे पारंपरिक मतपेढी आहे. लोकसभेला देशात मिळालेलं यश कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावणार आहे. बदलत्या राजकीय समीकरणात ही संख्या वाढवण्याची संधी पक्षाकडे आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर एकूणच मविआ आणि महायुतीची अस्तित्वाची लढाई आहे. Bureau report, Saam T V news.